बोलू बरंच काहीच्या कट्ट्यावर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आढावा विधानसभेच्या आजच्या ह्या भागामध्ये आपण जाणार आहोत मुंबईतील सर्वात प्रतिष्ठित मानला जाणारा विधानसभा मतदारसंघ म्हणजे वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाकडे पाहायचं झालं तर 2014मध्ये Shivsena आणि Congress अशी लढत झाली होती. या लढतीमध्ये बाळा सावंत, स्वर्गीय बाळा सावंत यांचा विजय झाला होता. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या निधनानंतर तृप्ती सावंत यांनी नारायण राणे यांचा विजय मिळवला होता. कालांतराने 2019ला ही जागा शिवसेनेचे माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांना ही जागा दिली गेली आणि बाळा सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत ह्या अपक्ष लढल्या. याचा फायदा काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी यांना झाला. झिशान सिद्दीकी यांना मुद्दा पडले 38,000 आणि महाडेश्वर यांचा अवघ्या 3 ते 4 हजार मतांनी पराभव झाला. पण तृप्ती सावंत यांनी घेतलेली 24,000 मतं ही या निवडणुकीत निर्णायक ठरली. आता ह्या 2024च्या निवडणुकीत ही गणित खूप वेगळी झाली. झिशान सिद्दीकी काँग्रेसमधून राष्ट्रवादी Congress अजितदादांच्या वाटेवर आपल्याला दिसतात, कारण की आता झालेली त्यांची जी यात्रा होती त्या यात्रेचं नियोजन वांद्रे पूर्व विधानसभेत हे झिशान सिद्दीकी यांनी केलं होतं. म्हणजे याचा अर्थ असा की झिशान सिद्दीकी यांनी जवळपास मनाशी पक्क केलंय की त्यांचा प्रवेश लवकरात लवकर राष्ट्रवादी अजितदादांच्या पक्षात होणार हे जवळ नुकतं झालं. पण शिवसेनेचा उमेदवार कोण असणार, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार कोण असणार? येथे सध्या Varun Sardesai जे Shivsena पक्षाचे सचिव आहे यांनी खूप मोठ्या प्रमाणात ताकद लावली. ही ताकद एवढी लावली की कदाचित वांद्रे पूर्वमध्ये जवळपास कदाचित म्हणण्यापेक्षा 90% वातावरण हे Varun Sardesai तेथे आमदार होतील असंच वातावरण आपल्याला पाहायला दिसतंय. कारण की मुंबईमध्ये झाले आपल्या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील 6 जागांपैकी 4 जागांवर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढला होता आणि याच्यातले 4 पैकी 3 जागा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष विजयी झाला आणि एक जागा ती 48 मतांनी गेली. याचा अर्थ मुंबईतील लोकांवर बाळासाहेब ठाकरे यांचा विचारांचा पगडा आपल्याला आजही पाहायला भेटतो. आणि त्यातल्या त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी सर्व समाजांना सर्व धर्माला एकत्रित घेऊन जाण्याची भूमिका ही मुंबईकरांना आवडलेली दिसते. याचा फायदा वांद्रे पूर्व विधानसभेत जे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कोणीही उमेदवार असेल त्यांना नक्कीच होईल. आणि झिशान सिद्दीकी यांनी जी बदललेली भूमिका असेल ती कितपत लोकांना आवडेल याच्यात शंका आहे. कारण की झिशान सिद्दीकी म्हणतायत की मी आजही Congress सोबत आहे, हे लोकांना माहिती आहे ते Congress सोबत आहे की नाही. कारण की जी सध्या झालेली जी अजित पवारांची जी यात्रा आहे त्या यात्रेचं सर्व नियोजन झिशान सिद्दीकी यांनी केलं होतं. याचा अर्थ त्या महायुतीत त्यांचा प्रवेश जवळपास निश्चित झालेला आपल्याला दिसतो. आणि त्याच प्रमाणात वांद्रे पूर्व विधानसभेत महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला तरी वाटतं की ते उमेदवार म्हणून आपल्याला वरुणजी सरदेसाईच असतील. त्यांनी त्यांचा वाढत चाललेला वांद्रे पूर्वमधला जनसंपर्क असेल, त्यातल्या लोकांमधल्या गाठीभेटी असतील, गणेश उत्सवात प्रत्येक मंडळांना दिलेल्या भेटी असतील, त्याचबरोबर तरुणांमधला विश्वास आणि ह्या दोन तरुणांमधली लढत आहे. झिशान सिद्दीकी पण तरुण आहेत आणि वरुणजी सरदेसाई पण तरुण आहेत. ही लढत आपल्याला महाराष्ट्रात खूप पाहण्याजोगी लढत होईल आणि याच्यात वांद्रे पूर्वमध्ये वरुणराज येण्याची आपल्याला पूर्णपणे शक्यता वाटते. असंच आमच्या चॅनलवर आपलं प्रेम आणि लक्ष असू द्या. आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.